ज्या दिवशी मुलीचा वाढदिवस होता त्याच दिवशी पतीचे निधन झालं घराचा आधारच कोलमडून पडला कोलमडून पडलेल्या पुन्हा उभं करण्याच्या घट्ट पाय रोवून डगमगता संघर्ष करत राहिल्या लग्न दोन हजार आठ साली झालं दोन हजार साली नंतर परत दोन हजार बारा पर्यंत संसार झाला दोन हजार बाराला ला मुलगी झाली मला मुलगी झाल्यानंतर दोन हजार एक्सपायर झाले ज्या दिवशी मुलगी जवळ दिवस त्या दिवशीच एक्सपायर झाले त्यानंतर परत एक दीड वर्ष काय नाही करू शकले दीड वर्ष काही बाहेरच नाही गेले दीड वर्षानंतर परत सासू सासरे म्हातारे असल्यामुळं काहीतरी करायची इच्छा होतीच शिलाई काम काय लग्नाच्या अगोदर पासूनच येत होत मला त्यांची मालक एक्सपायर झाल्यानंतर त्यांना जर जगायचं जरा हे झालं मुश्किल झालं कसं जगायचं काय जगायचं जरा विचारात पडल्यावर ना गार्मेंटचं जरा डोक्यात मी पण गाठलं जरा थोडस म्हणजे बाहेर जाण्यापेक्षा मोल सासू सासरे घर आपलं सांभाळत आपलं घरचं काम करत करत कर म्हणलं चार मशीने घेऊन दिल्या काहीतरी कर्ज काढून आणि असं तिला करायला भाग पाडलं बालपणीपासून शिवणकामाची आवड होती या क्षेत्रातील कौशल्य आत्मसात करण्याच्या निश्चयाने त्यांना पुढील रस्ते सापडत गेले केलेला निश्चय पूर्ण करण्यासाठी त्यांच्या सांगली जिल्ह्यातील नागराळे या गावापासून जवळ असलेल्या गार्मेंट मध्ये त्या काम करू लागल्या केवळ वीस रुपये हजेरीवर प्रसंगी पायी चालत जात त्यांनी गार्मेंट क्षेत्रातील कौशल्य आत्मसात केले शिलाई काम एक म्हटल्यानंतर कुंदीला गार्मेंट आहे असं ऐकायला म्हटल्यानंतर कुंदीला गेलो तिथं बघितलं तर होतं काम एक दोन तीन महिने काम केलं तिथं तर कामाला जात होते तर त्याला येण्या जाण्याची सोय नव्हती तर चालत थोड्या दिवस गेलो त्यानंतर तिथं हजेरी माझी पडत होती वीस रुपये वीस रुपये हजेरीत परत कितीतरी दिवस असं काम केलं कुंडीत पण पुनदी कुंडल आणि त्यानंतर दुधंडी या गावातील गार्मेंट मध्ये जाऊन अगदी कमी पैशात काम केले मशीन वर शिवणकाम करण्याचे कौशल्य त्यांनी प्राप्त केलेच पण एवढ्यावरच त्यांना थांबायचं नव्हतं गार्मेंट मधील अत्याधुनिक मशीनच्या मेंटेनन्स करायला शिकण्याची त्यांची जिद्द होती माझी एक जिद्द होती की आपण थोडं मिशनीतली पण थोडीफार माहिती घ्यायची मग आमचे आहेत त्यांना व्हिडिओ कॉल करायचा आणि मिशनचा टायमिंग वगैरे लावायचं त्याच्यावर कॉल कॉलवर बघायचं त्याच्यावर मिशनचं टायमिंग लावायचं मेंटेनन्स बघायचा थोड्या दिवस ते पण शिकले तिथं दुदंडी झाल्यानंतर परत डोक्यात आला आपण एवढं दुसरं म्हणजे दुसऱ्यासाठी करू शकतोय दुसरं आपल्याला मोबदला जास्त काही भेटत नव्हता तासाला किती दहा का बारा रुपये भेटत होतं त्याला मला जरी मिशन बघितलं तरी तेवढंच बसून काम केलं तरी तेवढंच मग तासाला बारा रुपये रे मग आपण जर एक मिशन बघितलं बघायला बोलवलं तर एक पीटर आपली एका मिशनचं टायमिंग लावायला पाचशे रुपये घेते आणि आपण बारा रुपयेत लावून देतो एक तासभर जर मिशन बघितलं तर बारा रुपयेत लावून घेते थोडा विचार केला म्हणजे बघूया काहीतरी करायचं स्वतः मशीन खरेदी करण्याचा निश्चय केला पण आर्थिक परिस्थिती चांगली नसल्याने मशीन घेण्यासाठी पैसे नव्हते त्यांनी यावर देखील मार्ग काढला घरातील होते नव्हते तेवढे सर्व दागिने गहाण ठेवत त्यांनी सुरुवातीला सहा मशीन खरेदी करत खडतर परिश्रम आणि जिद्दीच्या जोरावर स्वतःच्या गार्मेंट चे स्वप्न सत्यात उतरवले सगळ्यात महत्वाचा प्रश्न होता पैशाचा तर पैसे कुठून आणायचे त्याला बचत गट वगैरे माझा काही नव्हता मग परत पैशाची सोय करायची तर सोनं बघितलं म्हटलं सोनं आहे थोडंस आपलं ठेवून घाण ठेवून म्हटलं मोडलं की गेलं घाण ठेवून त्याचं पैसे काढलं चांगलं एक लाख रुपये काढलं एक लाख रुपये मध्ये पाच सहा मिशिनी घेतल्या आम्ही सहा मिशनी घेतल्यानंतर त्यावेळेला मी विचार काही केला नव्हता की कुठून काम घ्यायचं काय करायचं त्यावेळेला काहीच विचार नव्हता पिशव्यांचं काम मागितलं ते पण तशासारखंच भेटलं पिशव्याचं काम घेतलं पण त्याला जर दुसरीकडून कुठून काम घ्यायचं तर त्याला स्पेशल मिशिनी लागते स्पेशल मिशनी तर काही मी पहिल्यांदा घेतल्या नव्हत्या मग थोड्या दिवस घेतलं पण कारागिरांना पण ते काही परवडं ना पिशव्यांचं काम सकाळी सका यायचं कुठं पन्नास भर रुपये हजेरी मिळवायची जायचं परत थोडा विचार केला म्हटलं आपण थोडं काहीतरी दुसरं म्हणजे दुसरं काहीतरी उसाभर करून घ्यायला पाहिजे आपल्या दोन मिशनी काहीतरी घेऊया दोन मिशनी घ्यायला पण काम भेटते का बघायचं मग पहिल्यांदा जिथं जात होतं कुंडल गार्मेंटमध्ये तिथं विचारलं तर दिलं मला काम त्यांनी दिल्यानंतर दोन मिशनीचा प्रॉब्लेम होता त्या दोन मिशनीचं परत मग ज्याच्याकडं पहिल्यांदा नामदेव सरांच्याकडनं मिशनी घेतल्या होत्या कुपवाडमध्ये तर ते त्यांच्याकडनं मिशनी घेतलेला तर त्या मिशनी परत त्यांना विचारलं म्हटलं असा असं माझा प्रॉब्लेम आहे जर मला तुम्ही मिशन देत असाल तर बघूया मग दोन मिशनी घेतो तुमच्याकडं पण माझ्याकडे आता लगेच पैसे नाहीये ठीक आहे म्हटलं ते पण देतो म्हटले मग त्या मिशनी दोन आणल्या मिशनी आणल्यानंतर परत मग क्रांतीमध्ये कामाचं विचारलं तर त्यांनी कामाचं पण दिलं पहिल्यांदा बॉक्सर बरंगुडा ते बरमुड्याचं काम भेटलं त्यानंतर मग बरमुड्याचं काम भेटल्यानंतर त्यानंतर आता कंटिन्यू त्या आहे आता दोन तीन दिलाय त्या आपल्या घरातच गार्मेंट चालवतात स्वतःच्या उदरनिर्वाहासोबतच त्यांनी गावातील इतर महिलांना देखील रोजगार मिळवून देत स्वावलंबी बनवले आहे आता माझ्या नऊ मिशने नऊ तर सात कार्यकारी तर आता कंटिन्यू काम आलाय त्यांच्यासाठी पगाराचं म्हटलं तर त्यांना साधे असा पगार भेटतो इथं आणि दीड वर्ष झालं तरी म्हणजे हाय बऱ्यापैकी सात जणी तर कंटिन्यू मला तर साथ, साथ देतात आणि माझं पण पूर्णपणे उदरनिर्वाह माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह माझ्या कोरगीचा घरच्यांचा सासू सासरे ते पण आता काही कमू शकत नाही त्यांचा उदरनिर्वाह कमीत कमी, कमी तर ह्याच्यावर सगळा आग रागिनी माने या गार्मेंट मध्ये तयार झालेली कपडे राज्याच्या देशाच्या विविध भागात जात आहेत त्यांनी आपल्या कौशल्याच्या जोरावर मार्केट मध्ये विश्वासार्हता निर्माण केली आहे टिपॉंग होते शाळेचा परत बॉक्सर बरंगुड होते गाऊन तयार होते परत कप्तान होते झुब्बा ते एक होते आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या पिशव्या तयार होत्या सर कुठे कुठे जातो आम्हाला इथून इथून आता गाऊन तयार झाला होता तो आलता मला कुंडण मधून तर तो, तो जात होता दुबईला आता हा बरमुडा जो चालू आहे हा आलाय आम्हाला आता पण तो नेवी मध्ये जाणार आता आणखी त्याच्यानंतर जुब्बा आला होता तो जुब्बा पण दुबईलाच गेला होता परत कुपवाड मधला एकाल तर युनिफॉर्म आलता तो युनिफॉर्म आसामला गेलता परत आणखी एक शर्ट आला होता बांगलादेश मधला बांगला ते शर्ट एक बांगलादेश मधला तेवढा आला म्हणजे बऱ्याच ठिकाणी काम येते आम्हाला जवळजवळ ना पण जाताना काम ते खूप लांब जात रागिनी यांच्या कर्तृत्वामागे त्यांच्या सासू सासऱ्यांचा मोठा वाटा आहे आपल्या सोनेने केवळ चूल आणि मूल यामध्येच अडकून न राहता तिने मोठे व्हावे यासाठी त्यांच्या सासूने घराच्या जबाबदाऱ्या पेलत त्यांना मोठे पाठबळ दिले अभिमानास्पद म्हणजे आपल्या मुलाच्या मृत्यूनंतर देखील सुनेच्या गळ्यातील मंगळसूत्र कायम ठेवले त्या आपल्या सुनेच्या कपाळावर स्वतःच्या हाताने हळदी कुंकू लावतात स्कूटी स्टार्ट करून आपल्या घरातून दिमाखात बाहेर पडणाऱ्या सुनेला पाहून त्यांना अभिमान वाटतो मीच म्हटलं गाडी घे तिला आपल्या खेडेगावात आपल्याला गाडी म्हणजे इष्ट्या पिष्ट्या नाही त्या म्हणून गाडी घे म्हटलं असं झालं पण कसं वाटतं आता सुन तुमची गाडी जाते जेव्हा तुम्ही बघताय गाडीवरनं त्यांनी किक मारलेली आहे आणि गाडीवर भुरकन निघून गेल्या तर ते कसं वाटतं तुम्हाला छान वाटते की <laughs> आता वा� मुलाप्रमाणेच झालं की आता हे काय करायचं जिद्द चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर स्वतःचा उद्योग उभा करणाऱ्या या रणरागिनीला मॅक्स महाराष्ट्रचा सलाम